याची भाजी त्यासाठी कट करून घेतलेले आहेत असे दोडके आणि असे चार फोडी करून घेतले. बापरे फुटलं. आणि असे चार फोडी करून घेतलेले आहेत. तर दोडक्याची भाजी करण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा आहे ना रवैया सब्जी मसाला, भरवा मसाला घेतलेला आहे. कोणते पण म्हणजे भेंडी भरलेली, वांगे, दोडक्याची भाजी ह्यासाठी आणलेला आहे मी ते पाकिट. तर छान होती भाजी. तो आहे हा मसाला, हे लाल तिखट घरचा मसाला चवीनुसार. आणि इथं याची भाजी त्यासाठी कट करून घेतलेले आहेत असे दोडके आणि असे चार फोडी करून घेतले. बापरे फुटलं. आणि असे चार फोडी करून घेतलेले आहेत. तर दोडक्याची भाजी करण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा आहे ना रवैया सब्जी मसाला, भरवा मसाला घेतलेला आहे. कोणते पण म्हणजे भेंडी भरलेली, वांगे, दोडक्याची भाजी ह्यासाठी आणलेला आहे मी ते पाकिट. तर छान होती भाजी. तो आहे हा मसाला, हे लाल तिखट घरचा मसाला चवीनुसार. आणि इथं
पेरण्या केल्या काय करतोय काय माहिती. पाऊस.
हा ना तर यामध्ये ना कांदा भाजून 2-4 लवंगा, मिरे, तेजपत्ता, धने आणि दालचिनी हे भाजून घेऊन बारीक केलेलं आहे. अद्रक, लसूण आणि भाजलेला कांदा हे सगळं बारीक केलेलं आहे आणि ते यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि त्याबरोबर कोथिंबीर पण बारीक केलेली आहे आणि थोडी चिरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सगळं वाटण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे असं भरून घेतलेलं आहे दोडक्यामध्ये. आणि आता ही दोडक्याची भाजी करायची. या पद्धतीने सगळे दोडक्यात हे भरून घेते असं सारं. असे दोडके आहेत ना मी हे भरून घेतलेले आहेत. आणि तेलामध्ये आता मोहरी आणि थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. तर मोहरी टाकली, जिरे टाकून घेणार आहे. तर आता जिरे टाकून घेतलेलं आहे थोडं. लसूण, अद्रक, खोबरं थोडं मी ठेवतं तेलामध्ये परतण्यासाठी ते टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता टाकलाय, टाकून घेतलेला आहे थोडासा हळद आणि हे दोडक्याच्या फोडी आणि मसाला आहेत. तर खूप छान सुगंध दरवळत आहे घरामध्ये ह्या भाजीचा. आणि असे भर पाणी टाकून आता होऊन द्यायची, शिजून घ्यायची छान. गरम पाणी टाकलेलं आहे साठी दोडक्याची भाजी तयार आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घेत आहे आणि गॅस बंद करून घेते.